नंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, पार्थला ऑफिसमधून फोन येतो. तो म्हणतो, मी आज वर्क फ्रॉम होम करणार आहे. फोन ठेवल्याबरोबर त्याला काव्याची आठवण येते, परंतु काव्या रूममध्ये नसते. तो म्हणतो, रूम माझी आहे, परंतु माझ्या रूममध्ये सर्व काही आठवणी काव्याच्याच आहेत. 1 मंथ ॲनिव्हर्सरीला त्याने तिला परफ्यूम गिफ्ट केलेलं होतं. तो हातामध्ये घेऊन त्याला अजूनच जास्त काव्याची आठवण येऊ लागते. तो म्हणतो, रूम माझी असली म्हणून काय झालं, आता या रूमवरती त्यांचाच अधिकार आहे, परंतु मी पुन्हा पुन्हा का त्यांच्या आठवणीत रमतोय, मला का त्रास होतोय त्या इथे नसल्याचा. त्याला काव्या आणि त्याचे सर्व प्रसंग डोळ्यासमोर उभे राहतात. तिने मॉइश्चरायझर दिलेलं, त्याची काळजी घेतलेली, त्याप्रमाणे तो पुन्हा एकदा ते मॉइश्चरायझर घेतो आणि हातावरती लावू लागतो. तेव्हा मनातल्या मनात म्हणतो की नाही, काव्याची सवय होऊन चालणार नाही. इथून पुढे 6 महिन्यानंतर आम्ही वेगळे होणार आहोत. आता काव्या घरी नाही आहे, या संधीचा फायदा घेत मला आईला सांगावंच लागेल डिवोर्सबद्दल.